केलेल्या हे कुकरचे आहेत.
वा, बटाट्याची भाजी ही त्याची भाजी तयार केलेली. आता ह्या पण हे दो-, दोन्ही मिक्स आहेत ना, सेम आहेत ना?
हो, सेम आहे.
आणि दोन्हीसाठी अ, भाजी पण सेम असते.
हो, भाजी पण सेम असते. पाच हे मोठ्या वड्याचं आहे, कोल्हापुरी वड्याचं, आणि हे छोट्या वड्याचं.
हां, छोट्या वड्याचं. मंडळी, आपल्या समोर आहेत दोन वडापाव. मंडळी, इकडे पाहू शकता आपला नॉर्मल वडा, जो मुंबईचा वडापाव बोलतो आपण तो, आणि इकडे आहे कोल्हापुरी वडा. मंडळी, असा काय फरक आहे दोन्ही वड्यामध्ये आपण पाहूया. इकडे पाहू शकता मंडळी, आपला नॉर्मल वडापावमध्ये आपला पाव आणि हा वडा आतमध्ये आणि मिरची. ही किती रुपये मिळतो आपल्याकडे?
पण
पंधरा रुपयाला. पण मंडळी, मेन कौतुक तर याचं की हा एक कोल्हापुरी अ, वडापाव. तुम्ही पाहू शकता इकडे ब्रेड मिळाला आपल्याला, ब्रेड पाव नसून ब्रेड मिळतो. आणि इकडे तुम्ही पाहू शकता हा जो अ, वडा आहे तो नॉर्मल वड्यापेक्षा मोठा असतो साईजने, आणि अशा पद्धतीने हा कोल्हापुरी वडा आहे. आपल्याकडे कोल्हापुरी वडा कसा मिळतो? वीस रुपयाला. तर मंडळी, पाहूया नक्की हा कोल्हापुरी वडा बनतो कसा. क्युरिओसिटीचा प्रश्न आहे, हा बनतो कसा? आपण नॉर्मल वडापाव खातो, पण चला ताई दाखवतील आपल्याला कसा बनतो हा कोल्हापुरी वडा. हे आपल्या इकडे बेसन पीठ,
हां, मीठ मीठ.
चवीनुसार मीठ. आणि तुम्ही किती वर्षापासून वडापाव बनवता?
हा आमच्या सासऱ्यापासून बनवतो.
सासऱ्यापासून, म्हणजे पन्नास वर्षाचा तुमचा बिझनेस आहे.
पन्नास साठ वर्ष झाली हो हाच बिझनेस.
आणि तुम्ही तो तुमचा पारंपरिक व्यवसायच हा पुढे चालवता.
हा, सोडा आणि ओवा.
सोडा थोडासा नॉर्मल.
हा, आणि ओवा.
आणि आपला हा स्टॉल किती पण चालू असतो? किती ते किती?
पहाटे पहाटे चारला उघडतो.
लवकर उघडता चारला, चार ते रात्री, म्हणजे दिवसभर चालू असतो तो.
हा, दहा वाजेपर्यंत. आम्ही दहा नंतर असतो. हो. सासरे.
आणि मंडळी, इथे कधी पण आला भवानी मंडप परिसराच्या समोर हा स्टॉल दिसेल तुम्हाला, ज्योतिर्लिंग टी स्टॉल व स्नॅक्स. कधी पण भेट द्या. चपटा करा त्याला.
हो.
हा आपला कोल्हापुरी.
हा कोल्हापुरी आहे.
आणि आपला मुंबईचा कसा बनवतो आपण?
दाखवतो.
तो थोडासा हे करायचा.
छोटीशी लहान साईज असते.
अच्छा, आता आपला हा कोल्हापुरी आहे आणि मुंबईचा बनवून दाखवा आता आपल्याला.
हो. हा मुंबईचा.
हा मुंबईचा, हा नॉर्मल वडा वडा वडा.
हो.
अच्छा, हे पुढचं सोडतं दुसरं, परत हे काढून तो परत टाकायचा तेलामध्ये.
हा, तो परत टाकायचा.
आता परत आपण सोडलेला आहे
खाणार आहे का पार्सल? माझ्या मालकाला.
आणि आपला हा मुंबई वडा रेडी झालेला आहे. मुंबईपेक्षा कोल्हा कोल्हापूरला जास्त टाइम लागतो तळायला, भाजायला.
हो, भाजायला. जाड असते ना.
गरमागरम मुंबई वडा या ठिकाणी आपला रेडी होतोय. गेला हा कोल्हापूर आपला रेडी आहे. कोल्हापूरचा वडापाव, मुंबईचा वडापाव. म्हणजे मुंबईचा वडापाव तुम्हाला माहितीच आहे, नॉर्मल वडा आहे, त्या पावात ठेवलेला आहे आणि चटणी लावलेली आहे, मिरची दिलेली आहे. हे तर आपण नेहमी ट्राय करत आलेलो आहे. आणि मंडळी स्पेशल असा कोल्हापूरचा वडा आपण ट्राय करूया. इकडे तुम्ही पाहू शकता कटिंग करून दिलेला आहे, आतमध्ये बॅटर तुम्ही पाहू शकता, आतमध्ये मसाला दिसतोय पुरेपूर. आणि पाव बघा, कोल्हापूरची पद्धत आहे, असा ब्रेड दिला जातो पाव. आणि आता हा आणि चटणी पण आहे स्पेशल अशी. तर मंडळी इकडे तर आपण असं याच्यामध्ये टाकून खाल्लं पावामध्ये. आता इकडे कसं खायचं, मोठा डाऊट आहे कसं खायचं. तर आता आपण भाकरीसारखं कसं रेकमेंड करतात, कसं खातात?
हं? ते पाव तो मोठा थोडा आणि वडा थोडा घालून चटणी बुडून.
हां, अच्छा अच्छा, चटणीत बुडून खातात, म्हणजे भाकरीचा तुकडा तोडून भाजी बरोबर खातात तसं. असा खायचा कोल्हापूरचा वडा, असा घ्यायचा, चटणीत बुडवायचा. हम्म युनिक पद्धत, युनिक. आणि कॉमन मिरची. हम्म डबल फ्राय केल्यामुळे म्हणजे अजून क्रिस्पी बनतो आणि भारी वाटतो खायला. साईजने मोठा पण आहे कोल्हापूरचा. हम्म म्हणजे भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण बाय, टेक केअर, शिव.